नमस्कार, मी रोहिदास गायकवाड. श्री Dilip Bhausaheb Lande यांची आणि माझी ओळख दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा मी पवईचा चेअरमन होतो तेव्हा मामा माझ्याकडे मत मागण्यासाठी आले. तेव्हा मामाला कुठे काही पोस्ट नव्हती. त्यांनी मामाला मी मतासाठी आले, मामाला मी माझ्या काही समस्या सांगितल्या. त्यात एक बगीच्याचा विषय होता, पाण्याचा विषय होता आणि भोवतालच्या रोडचा विषय होता. मामाने मला तेव्हा आश्वासन दिलं की ठीक आहे, मला पद मिळू द्या, मी तुमचे सर्व कामं करण्याचा प्रयत्न करेन. आणि योगायोगाने मामा निवडून आले. निवडून आल्यानंतर स्वतःहून मामा, आम्हाला मामाकडे जायची गरज नाही पडली, स्वतःहून मामा आमच्याकडे आले. त्यांनी आमच्या बगीच्याचं काम केलं. आमच्या जर आजूबाजूचे रस्ते डांबरीकरण होते, ते डांबरीकरण करून ते आरसीसी रस्ते बनवून दिले. त्यानंतर पाण्याचा सुद्धा आमचा प्रश्न सॉल्व्ह केला. हे सर्व कामं केल्यानंतर मामाने त्यानंतर आमचे फेडरेशन झालं. फेडरेशनमुळे मामाकडून आमच्या अपेक्षा वाढल्या जास्त, की आम्हाला वाटतं हे दिल मांगे मोर, त्याप्रमाणे आम्हाला आणखीन आमचा अं, इथे क्लब हाऊस नसल्यामुळे आम्हाला एक छोटंसं स्टेज बनवून द्यावं मामाने, अशी आमची अपेक्षा आहे. आणि या गार्डनमध्ये मुलं फुटबॉल खेळतात. हा फुटबॉल रोडवरती जातो, रोडवर फुटबॉल जाऊ नये, फुटबॉल किंवा क्रिकेटचे बॉल जाऊ नये, ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून या रोडच्या बाजूने मामाने आम्हाला फेन्सिंग करून द्या, ही मामाकडून आमची अपेक्षा आहे. आणि निश्चितच आता यावेळेस सुद्धा मामा खूप फरकाने निवडून येतील, आम्हाला याची पूर्ण खात्री आहे. आणि निश्चित आम्हाला दिलीप मामाच पाहिजे या ठिकाणी पुढे, आणि दिलीप मामा येणारच, हंड्रेड पर्सेंट मी सांगतो, दिलीप मामा निवडून येणार आणि आमच्या पुढचे राहिलेले आमचे कामं आम्ही दिलीप मामा आमचे फेडरेशन करून घेणार. धन्यवाद.
Shivsena, Shivsena.